लोकसभा निवडणूक आचारसंहितेपूर्वी आयएएस अधिकाऱ्यांच्या बदली करण्यासाठी सरकार पातळीवर जोरदार हालचाल सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी आस्तिककुमार पांडे, विकास मीना, मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्या देखील बदल्यांची चर्चा सुरू आहे.
राज्यात 17 आयएएस अधिकाऱ्यांच्या बदल्यांची शक्यता वर्तवली जात आहे. सरकारने 41 सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या होत्या. काही अधिकाऱ्यांना 3 वर्षे पूर्ण होण्याअगोदरच बदली केली. मनपा आयुक्त जी. श्रीकांत यांना जिल्हाधिकारी तर जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांना मनपा आयुक्तपदी किंवा त्यांची जिल्हाधिकारी म्हणून वर्णी लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच यासाठी राजकीय नेते प्रयत्नशील आहेत. तर अधिकाऱ्यांना राजधानी दिल्ली, मुंबईच्या वाऱ्याही वाढल्या आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरसह अनेक जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना 3 वर्षापेक्षा अधिक कालावधी उलटला तरी त्यांची बदली करण्यात आलेली नाही. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.